नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक एक क्विंटल कमीत कमी तेवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पांढरी आवक पाच क्विंटल कमीत कमी दर एकवीसशे ऐंशी रुपये क्विंटल, सरसंद्र आहे बावीसशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तेवीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक तीन क्विंटल कमीत कमी सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंद्र आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक एकोणसत्तर क्विंटल कमीत कमी दर सहा हजार दोनशे एक रुपये क्विंटल, सरसंद्र आहे सहा हजार सहाशे एक रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक एक क्विंटल कमीत कमी सहा हजार सातशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक पाच क्विंटल कमीत कमी दहा हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एक क्विंटल कमीत कमी दहा हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक तीन क्विंटल कमीत कमी चार हजार चारशे शहाऐंशी रुपये क्विंटल, सरसंद्रा चार हजार पाचशे अठरा रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे एकवीस रुपये क्विंटल, सरसंद्रा चार हजार दोनशे एकवीस चार हजार दोनशे एकोणचाळीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे सत्तावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.